ना धड सर्व्हिस रोड, ना धड मेन रोड, ना धड मेट्रो सुरू आहे. नुसता पसारा मांडून ठेवलाय घोडबंदर रोडचा.
नाही काय किती पसारा.
चांगलं जेवण बनवायचं तर पसारा होणारच.
करेक्ट, तसंच आहे. चांगली वाहतूक व्यवस्था हवी असेल तर पसारा होणारच, वेळ लागणारच. त्यांच्याकडे काही जादूची कांडी नाहीये.
बरोबर.
माझ्यावर अन्याय झाला म्हणून म्हणण्यापेक्षा पक्षाने तर तुम्हाला उमेदवारी दिलीच होती ना दोन हजार सतराला. तुम्ही दोन हजार सोळा साली भारतीय जनता पार्टीमध्ये आले, आधी काँग्रेसवासी होते, काँग्रेसमधनं तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आले, भारतीय जनता पार्टीने तुम्हाला न्याय दिला, निष्ठावंतांना डावलून त्यांना तिकीट दिलं. तिकीट दिल्यानंतर ते या भागाचे नगरसेवक झाले. नगरसेवक झाल्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस आणि दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत काय कामं केली ही सांगा. इव्हेंट नका सांगू, लोकहिताची लोक उपयोगाची जी कामं आहेत ती सांगा, ती दाखवा.
मित्रो नमस्कार. एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. प्रचार अगदी टिपेला पोचला आहे आणि त्यामध्येच काही मतदारसंघ महानगरपालिकेचे असले तरी काही मतदारसंघ हे चर्चेत आहेत. अशाच चर्चेत असलेल्या मतदारसंघांचा आपण आढावा घेतोय. त्यात पुणे महानगरपालिकेच्या एका मतदारसंघाबद्दल बरीच चर्चा आपण गेल्या दहा पंधरा दिवसांपासून पाहतोय, वाचतोय, ऐकतोय. तो मतदारसंघ म्हणजे पुण्यातल्या सूस बाणेर बालेवाडी भागातला मतदारसंघ आहे. अर्थात बालेवाडी म्हटल्यानंतर तुम्हाला बालवडकर हे नाव तुमच्या नजरेसमोर आलंच असेल. तर माझ्यासोबत एक बालवडकर आहे. कसं काय अण्णा,
नमस्कार. एकदम छान,
प्रचार कसा चाललाय?
जोरदार.
बालवडकर म्हटल्यावरती दडपण येतं का हो आता? सध्या वातावरण तसं दिसतंय.
नाही, हे गावकी आणि भावकीचं ही इलेक्शन नाही आहे. ही इलेक्शन विकासाची आहे, राहिलेल्या अपूर्ण कामाची आहे, ती मला पूर्ण न्यायची आहे. कारण हे फक्त बालेवाडी गावापुरतं किंवा बालवडकरांपुरतं नाही, बालवडकर आमचे तर सर्व माझ्याबरोबर आहेतच, पूर्ण गाव आहे, पण हे गावापुरतं सीमित नाही आहे. सात गावचा हा आमचा मतदारसंघ आहे. बाणेर, बालेवाडी, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी, सूस आणि म्हाळुंगी अशी नव्याने दोन गावं जोडलेली, असा सात गावचा हा प्रभाग आहे. या गावचा एकत्रित विचार करता ही गावकी भावकीची इलेक्शन नाही आहे. इलेक्शन अगदी चांगली आणि व्यवस्थित होईल याबद्दल काही दुमत नाही. आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने लहू बालवडकर हा उमेदवार नक्कीच चांगला ह्या भागामध्ये आहे.
मित्रांनो, मी या मुलाखतीच्या सुरुवातीला नेहमीप्रमाणे म्हणजे आपल्या शिरस्त्याप्रमाणे माझ्यासोबत कोण आहेत याचा परिचय करून दिला नव्हता, मुद्दाम करून दिला नव्हता, कारण हा चेहरा बघितल्यानंतर तुमच्या लक्षात माझा गेल्या आठवड्यातला तो व्हिडिओ आला असेल, ज्या व्हिडिओत मी याच मतदारसंघात जी चुरस निर्माण झाली होती, एक निष्ठावान आणि एक सो कॉल्ड निष्ठावान अशा दोन प्रवृत्तींमध्ये जे काही घमासान झालं आणि पक्षासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारांना धरून चालणाऱ्या एका सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पक्षाने हे तिकीट कसं दिलं हे मी तुम्हाला त्यात सांगितलं होतं. पण खरं तर पडद्यामागे बऱ्याच काही घटना घडून गेलेल्या आहेत. पडद्यामागे नेमकं काय घडलं होतं हे आज चंद्रकांतदादा पाटलांनी त्यांच्या एका मुलाखतीत स्पष्ट केलेलं आहेच आणि आज आपण ते लहू बालवडकरांच्या तोंडूनही ऐकणार आहोत. इथं तिकीट कापाकापी जी झाली, ज्याच्यावरून हा मतदारसंघ खरा तर चर्चेत आलाय, त्याच्यामागची कारणं दादांनी सांगितलीत आज. तुमचं त्यावर काय मत?
नाही, तिकीट कापाकापीचा जो विषय झाला तर त्याबद्दल मी असं सांगतो की या भागामध्ये जवळजवळ चाळीस पंचेचाळीस जण आम्ही इच्छुक होतो. तर ह्या एका उमेदवारीसाठी कमीत कमी पाच ते सात जण इच्छुक होते. या पाच सात पैकी एकाला कोणाला तरी उमेदवारी मिळणार होती, ज्याची पक्षाची एकनिष्ठता, पक्षाबरोबर केलेल्या कामाची, पक्षाची ध्येय धोरणं आम्ही जी सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवली. त्यानंतर आम्हाला पुणे महानगरपालिका असन किंवा महाराष्ट्र शासन असन किंवा केंद्र शासन यांच्याकडनं आलेल्या योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत आम्ही पोहोचवल्या. त्याचं एक फलित किंवा त्याची एक पोचपावती म्हणून मला ही उमेदवारी मिळालेली आहे. आता कापाकापीचा विषय असा आहे की आम्ही पाच सहा जण इकडे इच्छुक होतो. इथं भरपूर ज्येष्ठ मंडळी आहे की जे पक्षाची गेली तीस पस्तीस वर्ष आले एकनिष्ठ आहे, तेही उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते. त्यांनाही उमेदवारी मागितली होती पण त्यांना मिळाली नाही. पण ते पक्षाची एकनिष्ठ आहे. पक्ष किंवा पक्षश्रेष्ठी हा सगळ्या बाजूनी विचार करून उमेदवारी देत असतो. आता त्यांच्यासमोर काही गोष्टी आल्या असतील, काही गोष्टी राहिल्या असतील, जसं की आज bjp आहे, महाराष्ट्र प्रदेश bjp मधनं सर्वे केला जातो, मुख्यमंत्री साहेबांची टीम सर्वे करते, इथं खासदार साहेबांची टीम सर्वे करते, इथं आमदार साहेबांची टीम स-, म्हणजे सर्वे चार पाच सर्वे होतात आणि तो आज होत नाही. इलेक्शन आलं म्हणून सर्वे होत नाही. हे इलेक्शनच्या आधीपासनं त्यांच्या टीम ह्या भागामध्ये फिरत असतात, सर्वसामान्य लोकांमध्ये जाऊन तो विचारित असतात आणि या सर्वेमधनं ही एक दोन नावं पुढे आली होती, त्यापैकी मला ही उमेदवारी मिळाली. यदा कदाचित ही उमेदवारी जर मला मिळाली नसती तर मी पक्षाशी एक दोन दिवस नाराज झालो असतो, पक्षश्रेष्ठीशी भांडलो असतो, थोडं थांबलो असतो आणि पुन्हा पक्ष हा पक्षाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्यासाठी कामाला लागलो असतो.
चौथ्या दिवशी कामाला.
हे मनोमनी ठरवलं होतं. जेव्हा पक्षशिस्त आहे, ज्याला पक्षाची शिस्त आणि निष्ठा समजली तो पक्षामध्ये नक्कीच या संघटनेमध्ये पुढे जातो.
ही शिस्त आहे, पक्ष शिस्त आहे.
कितीतरी उदाहरणे.
याचं एक ज्वलंत उदाहरण हे आहे की आज तुम्ही इथे या मतदारसंघात लढताय खरे, पण तुमच्यासाठी बॅटिंग करणारे दुसरेच बॅट्समन मला मैदानात दिसत आहेत. आज चंद्रकांत दादा छातीठोकपणे सांगतायत की या महानगरपालिकेत सर्वाधिक मताधिक्य घेऊन जी सीट भाजपची निवडून येईल ती लहू बालवडकर यांची असणार आहे. देवेंद्रजी तुमचं नाव घेतात, बावनकुळेंची मी काल एक क्लिप पाहिली, त्यातही तुमच्याबद्दल ते बोलतायत. म्हणजे बघा, पक्ष नेतृत्व ज्याच्यावर एवढा विश्वास ठेवून चालतोय त्याचाच अर्थ हा ध्वनित होतो की खरोखर जे सर्वे अंतर्गत केले गेलेत किंवा जनमानसांमध्ये जी प्रतिमा आहे ती कुठेतरी लहू बालवडकर यांची चांगली होती म्हणून हे तिकीट तुम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळं जनमानसात ज्या पद्धतीनं आता एक नरेटिव्ह पसरवलं जाण्याचा जो प्रयत्न झाला ते आता मागे राहिले. त्यामुळे आता तुम्ही जोमानं प्रचाराला लागले असाल असं वाटतंय मला.
नाही, आम्ही जेव्हा ह्या दोन हजार चोवीसची इलेक्शन झाली तेव्हापासून कामाला लागलेलं आहे. त्याआधी महापालिकेची निवडणूक ही दोन हजार बावीस मध्ये होणार होती, त्या आधीपासून कामाला लागलेलं आहे. म्हणजे काम आम्ही दोन हजार पंचवीस मध्ये इलेक्शन होणार आहे म्हणून करत नाही आणि इलेक्शन लढायचं म्हणून काम करत नाही. आम्ही ह्यामध्ये सर्वसामान्यांचं हित पाहतो. इथली स्थानिक जी कामं आहेत जी रखडलेली आहे गेली दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आलं इथं खूप सारी कामं आहेत, ती प्रकल्प आहेत, पायलट प्रोजेक्ट जे की लोकांसाठी उपयोगाच्या गोष्टी आहेत त्या रखडल्यात, त्यावरती आम्ही काम केलंय. मिसिंग लेन सारखे या ठिकाणी खूप रोड अडवलेले आहेत, त्यावरती आम्ही काम केले. आम्ही इथले स्थानिक आमदार आहे कॅबिनेट मंत्री चंद्रकांतदादा पाटील जे आमचे नेते आहेत, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधरांना मोहोळ आहेत, ते आमचे खासदार आहेत, यांच्या मागं सातत्याने मागं लागलोय की हे करा तरच ही बाणेर बालेवाडी गुदमरलेली आहे, ट्रॅफिक मुक्त ह्या रोड जर आपल्याला वापरायला मिळाले, हे जर खुले झाले तरच हे मिळेल. ह्या आम्ही सातत्याने त्यांच्या मागं लागतोय. त्यांना एवढा मोठा मतदारसंघ आहे, एवढा मोठा लोकसभा आहे, याच्यामध्ये ते प्रत्येक ठिकाणी जाऊन काम नाही, आमच्यासारखे कार्यकर्ते ज्यावेळेस त्यांना स्थानिक लेवलची माहिती देतील, स्थानिक लेवलचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्यांच्यापर्यंत नेतील, तेव्हाच त्यांना समजणार ना इकडच्या नागरिकांना काय पाहिजे, काय अडचण आहे. एवढा वेळ नाही, ते आम्ही करतोय.
बरोबर आहे.
आणि आता तुम्ही म्हटले की सगळं नेते लोक असतील, सी एम साहेब असन, महसूल मंत्री बा बावनकुळे साहेब असतील, दादा असतील किंवा अण्णा असतील, हे आमच्यासाठी कामाला लागलेले आहे. ते एका लहू बालवडकरसाठी कामाला नाही लागले, हे पक्ष संघटनेसाठी.
भाजपसाठी का?
भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता ही या पुणे महानगरपालिकेमध्ये येणार आहे. त्याच्या माध्यमातून या बाणेर बालेवाडी, सुतारवाडी, पाषाण, सोमेश्वरवाडी आणि सूस यामध्ये राहिलेली कामं ही पूर्ण करून देण्यासाठी ते या मैदानात उतरलेली आहे. आणि दादा किंवा अण्णा हे पुणे शहरामध्ये फिरतात, पिंपरी चिंचवड शहरामध्ये फिरतात, हे प्रत्येक उमेदवारासाठी तिकडं प्रचारासाठी जातात. आता विशेष मी आहे हे मला मान्य आहे की हा आमचा प्रभाग क्रमांक नऊ थोडासा हाय लेवलला नेलेला आहे, पण हा स्थानिक लेवलला या मतदारांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतलेली. त्यांना विकास पाहिजे, त्यांना सहानुभूती नाही पाहिजे. सहानुभूती एका म्हणजे एक माणसाला नाराज आहे, पण इथली लाखो जे मतदार आहे, इथं राहणारे लाखो लोक आहे, ती किती नाराज आहे त्यांच्यावरती हे पण पाहिलं पाहिजे ना. दहा वर्षाचा विकास, दहा वर्षाची केलेली कामं ही त्यांनी दाखवली पाहिजे की बाबा मी हा रोड शंभर टक्के पूर्ण केलाय, हा मी ब्रिजचं काम केलं आणि आज ब्रिज लोकांच्या वापरामध्ये आणलाय, हे हॉस्पिटल मी केलंय की ते दोन हजार पंधरा सोळामध्ये तयार आहे, ही ई लर्निंग स्कूल मी केली, मी ह्याच्यासाठी निधी आणलाय आमदार निधी आमदार फंडातनं, खासदार फंडातनं किंवा महापालिकेकडनं कुठनं तरी निधी आणलेला दाखवा आणि सांगा की मी हे या येथील स्थानिक जनतेसाठी केले. माझ्यावर अन्याय झाला म्हणून म्हणण्यापेक्षा पक्षाने तर तुम्हाला उमेदवारी दिलीच होती ना दोन हजार सतराला. तुम्ही दोन हजार सोळा साली भारतीय जनता पार्टीमध्ये आले, आधी काँग्रेसवासी होते, काँग्रेसमधनं तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आले, भारतीय जनता पार्टीने तुम्हाला न्याय दिला, तुम्हाला निष्ठावंतांना डावलून त्यावेळेस पण निष्ठावंतांना डावलून त्यांना तिकीट दिलं. तिकीट दिल्यानंतर ते या भागाचे नगरसेवक झाले. नगरसेवक झाल्यानंतर दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस आणि दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत काय कामं केली ही सांगा. इव्हेंट नका सांगू, लोकहिताची लोक उपयोगाची जी कामं आहेत ती सांगा, ती दाखवा आणि मग जनतेसमोर या, ती जनता तुम्हाला दाखवन काय येईन काय नाही ते.
तर रिपोर्ट कार्डच तुमचं कोरं असेल तर जनता मार्क कशी देणार तुम्हाला? आणि आता परिस्थिती अशी आहे की ज्या पद्धतीनं तुमचा प्रचार सुरू झाला आहे किंवा तुम्ही इथले स्थानिक असल्यामुळे या इथल्या प्रभागातल्या समस्यांची जाण आहे तुम्हाला, तुम्ही आता आमदारांच्या आणि खासदारांच्या खास मर्जीतले म्हणा किंवा किमान त्यांचा तुमच्याकडे एक वरदहस्त असल्यासारखं ते तुमच्याशी वागतायत, त्यामुळे तुमची कामही होत आहेत, जनता आणि मतदार हे त्यामुळेच तुमच्याकडे आकर्षित होत आहेत. पण हे एवढं सगळं असताना तुम्हाला अशा कोणत्या समस्या इथे जाणवतात की एक इथले स्थानिक म्हणून, बालेवाडीकर म्हणून किंवा बालवडकर ज्याला म्हणतो आपण, तुम्ही इथलेच भूमिपुत्र आहात, इतकी वर्ष म्हणजे जन्म झाल्यापासून वयाच्या या टप्प्यावर येईपर्यंत तुम्ही बालेवाडीला विकसित होताना पाहिलंय, जे जे घडत गेलेत आणि जे अजून घडायचं बाकी आहे अशा बऱ्याच गोष्टी तुमच्या स्वतःच्या नजरेत असतील. एक नगरसेवक म्हणून ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही काहीतरी विजन डॉक्युमेंट घेऊन चालला असाल, काय आहे ते व्हिजन डॉक्युमेंट?
हे पहा, आता तुम्ही सांगितलं की यांच्या मर्जीतले, मी मर्जीत का आलो? दोन हजार एकोणीस साली मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री साहेबांच्या हस्ते माझा प्रवेश या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये झाला. त्यानंतर मी माझा परफॉर्मन्स दाखवला, मी मा माझी काम करण्याची पद्धत दाखवली. मी माझ्या ज्या कार्यकर्त्यांच्या म्हणा किंवा माझ्या सहकाऱ्यांच्या जीवावरती ह्या भागामध्ये जे काम करतो, लोकांसाठी अहोरात्र झटतो, लोकांच्या सुखात लोकांच्या दुःखामध्ये उभा राहतो, माझा म्हणून उभा राहतो. जो कोणी मला आवाज देईन त्याच्यासाठी मी तिथं जातो. अशा गोष्टी आहेत. त्यानंतर दोन हजार एकोणीसला मी विधानसभेचं काम केलं, त्यावेळेस आम्ही रिझल्ट दिला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये जी लोकसभा झाली आणि जी विधानसभा झाली त्यामध्ये आम्ही आमचा परफॉर्मन्स दिला. ह्या पाची सहा गावामध्ये सहा ठिकाणी जाऊन, प्रत्येक ठिकाणी जाऊन, घरोघरी जाऊन, घरामध्ये जाऊन अण्णांचा म्हणा, दादांचा म्हणा, लोकसभेला विधानसभेला प्रचार केला. आणि तो फीडबॅक तिथपर्यंत जात होता ना की ह्या भागामध्ये कोण कार्य करते. म्हणजे मी एकटा नाही, मी म्हणत नाही की मी एकटा होतो म्हणून पाच हजाराची सभा झाली, दहा हजाराची सभा झाली आणि मी निवडून आणलं, मी हे केलं, मी ते केलं. मी नाही, माझ्यामध्ये शब्द आहे आम्ही. इथले स्थानिक पदाधिकारी असतील, स्थानिक ज्येष्ठ नेते असतील, यांच्याबरोबर मी आणि ते आम्ही मिळून या ठिकाणी लोकसभेला विधानसभेला खूप काम केलं, लोकांपर्यंत पोहोचलो आणि लोकांकडून पोचून त्या दिवशीचं ते मतदान आम्ही करून घेतलं. तेव्हा यावेळेस लोकसभेला अण्णाला मोठं लीड मिळालं आमच्या या प्रभाग क्रमांक नऊ मधनं, दादांना मोठं लीड मिळालं. ही कामं आम्ही दाखवल्यात, आम्ही काय करू शकतोय काय नाही. आम्ही ही संघटना आहे, आम्ही संघटना म्हणून कार्यकर्ता म्हणून कसं वागलं पाहिजे, कसं राहायला पाहिजे हे या ठिकाणी दाखवलं. म्हणून आम्ही त्यांच्या मर्जीत गेलो किंवा जवळ गेलो. आम्ही मागं पुढं करणारे कार्यकर्ते नाही.
जो कष्ट करतो, काम करतो, तोच ने नेत्यांच्या मर्जीतला असतो.
कष्ट करतो, काम करतो, त्यानंतरच ते पाहतात ना की फक्त शोषा करणारा माणसाला नेते पण जवळ करत नाही, तेवढ्यापुरतच ते जवळ करतात. दुसरा विषय असा आहे की तुम्ही सांगितलं की ह्या भागासाठी तुम्ही काय करता. ह्या भागासाठी गेली दहा ते पंधरा वर्ष जे जे प्रकल्प जे जे प्रकल्प अर्धवट स्थितीमध्ये आहे ते पूर्ण माझ्या नेत्यांकडनं मी करून घेणार. माझे जे नेते आहेत ज्यांचा मला आशीर्वाद आहे तुम्ही म्हणताय तुमच्या भाषेमध्ये, त्यांच्याकडनं मी करणार.
डब डब डबल इंजिन आहे तुमच्याकडे, एक तर केंद्रातलं, राज्यातलं.
डबल नाही, देशातलं पण आहे, राज्यातलं पण आहे आणि स्थानिक पण आहे. त्या त्या माध्यमातनं केंद्र सरकारकडनं असन, राज्य सरकारकडनं असन, जो काही निधी माझ्या भागासाठी मला आणता येईल, जे काय करता येईल, जसं की मिसिंग लेंथ आहे, ह्या मिसिंग लेंथ दादांच्या मागं लागून, मुरली मागं लागून आम्ही चार मिसिंग लेंथ आता संपवल्यात. कंपल्सरी ॲक्युजेशनच्या ऍक्टमध्ये त्या बसवल्यात आणि सक्तीचा ताबा घेतोय.
की ज्यामुळे इथला वाहतूक प्रश्न संपणार आहे. आत्ता आपण एक या भागातील एक गोष्ट घेतली की मिसिंग लिंकची. अशा पद्धतीने जवळपास आठ दहा कामं आहेत की या भागामध्ये बांधून, म्हणजे त्यावेळेस दोन हजार पंधरा आणि सोळामध्ये तयार असलेले काही स्ट्रक्चर आहेत, त्यापैकी दोनशे बेडचं हॉस्पिटल सर्वात मोठं, सर्वसामान्य जे आपले नागरिक आहेत तिथं जाऊन ते त्यांचा आपला आरोग्याच्या विषयी कुठलीही असेल तर तिथं जाऊन तिथं ट्रीटमेंट घेऊ शकतात. हा विषय यांच्याकडनं कधी पूर्ण नाही झालेला किंवा ह्याला कधी फंड नाही घेतला. दुसरा विषय असा आहे की यापैकी एक महत्त्वाचा की ई लर्निंग स्कूल दोन हजार चौदा पंधरामध्ये चार मजली बिल्डिंग बांधून पडू नये, पण कधी कुठला आमदार फंड, खासदार फंड किंवा महापालिकेकडनं, शासनाकडनं कधी तिथं निधी मागितला नाही. पण केलं नाही केलं नाही, अहो तुम्ही करायचा होता तो, तुम्हाला या भागाने निवडून दिलं होतं ते पूर्ण करण्यासाठी, ते तुम्हाला पूर्ण करता आला नाही. दुसरा विषय आहे ओपन थिएटरचा. आमच्या इकडं ओपन थिएटरची बिल्डिंग बांधून पडू नये, साधा नाना नानी पार्क करता नाही आलं, विरंगुळा केंद्र करता नाही आलं, त्यामध्ये वाचनालय नाही कर-, करता आलं, अभ्यासिका करता नाही आली. म्हणजे बाणेर बालेवाडीमध्ये सर्वात जास्त ओपन स्पेस महापालिकेकडं असतील तर या भागामध्ये आहे. ह्याचं जर व्यवस्थित नियोजन केलं, व्यवस्थित मांडणी करून त्याचा जर प्लॅनिंग केला तर ह्या भागामध्ये सगळ्या गोष्टी होण्यासारख्या आहेत. या एम एन डी स्पेसवरती आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो. महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र या ठिकाणी व्हायला पाहिजे नव्हतं, तेही करता नाही आलं. बाकीच्या गोष्टीचं काय, अं, बोलून दाखवताय? असे कितीतरी प्रकल्प आहेत ते अर्धवट स्थितीमध्ये आहेत. आणि आत्ता तुम्ही सांगितल्याप्रमाणे डबल इंजिन, ट्रिपल इंजिन यांच्या माध्यमातून या भागामध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट, पायलट प्रोजेक्ट आम्ही आणू आणि या भागाचा सर्वांगीण विकास हा काय असतो येत्या पाच वर्षातच तुम्हाला समजेल. या भागामध्ये मोठी समस्या आहे की ड्रेनेज, जे की ड्रेनेज आत्ता ओव्हरफुल होऊन बाहेर ते पाणी, अं, निचरा होतंय, त्याचा वास लोकांना आता सोसावा लागतोय.
निचरा
पाईपलाईन चेंज करायच्यात, एल एन टीच्या माध्यमातून बरेचसे झाल्यात, पण बऱ्याच ठिकाणी नाही झाले अजून. नव्यानेच आता सूस म्हाळुंगे आमच्या भागामध्ये आले, ते ग्रामपंचायतीमध्ये होते. टीपी स्कीम आत्ता मुख्यमंत्री सा-, साहेबांनी त्याला सँक्शन दिलेलं आहे, त्यामध्ये बसून नवीन डी पी तयार करणं, रोड तयार करणं, आरक्षणं, म्हणजे कुठल्या भागामध्ये काय पाहिजे ह्या गोष्टीमध्ये पूर्णतः लक्ष घालून ह्या गोष्टी पूर्ण कराव्या लागणार आहेत. याकरता पुणे महानगरपालिकेचा महापौर हा नक्कीच भारतीय जनता पार्टीचाच असणार आहे. राज्यामध्ये फडणवीस साहेबांच्या माध्यमातून एक मुख्यमंत्री अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून आपल्या महाराष्ट्राला लाभलेलं आहे. केंद्रामध्ये तर मोदी साहेबांचं, अमितभाई शहा यांचं सत्ता आहे, त्यांच्या माध्यमातून असून केंद्र, राज्य आणि पुणे महानगरपालिका ही जी एक चेन आहे आणि इथले स्थानिक नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे आसन, तर हे सर्व प्रकल्पला लागणारा निधी जो काही फंड असतो तो आम्ही जास्तीत जास्त या भागासाठी आणू आणि ह्या भागामध्ये सर्व काही ज्या आमच्या सर्वसामान्य जनतेला लागतात ते द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करू. कारण गेली दहा पंधरा वर्ष आले तेच प्रश्न आहे आणि जुन्या लोकांची तीच उत्तर आहे, त्यामुळं इथले लोक पण कंटाळल्यात तेच तेच उत्तर ऐकून ऐकून, त्यामुळे त्यांना बदल हवा आहे आणि तो बदल आम्ही करणार. हे गेली दहा वर्ष केलं नाही कुणी, बारा वर्ष केलं नाही कुणी, हे आम्ही करणार आणि लो ह्या जनतेला आमचा रिझल्ट दाखवणार पुढच्या एक दोन महिन्यामध्येच.
हा जो तुमचा धडाका आहे ना, तो धडाका बघितल्यानंतर इथं मतं मिळवण्यासाठी लोक पैसे वाटतायत असं कानावर आलंय माझ्या, खरं आहे का ते?
अगदी आम्हीच दोन ठिकाणी पकडले, आम्ही गेलो तिथं स्वतः, आम्हाला समजल्यानंतर त्या ठिकाणी गेलो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना पराजयाची भीती आहे, त्यामुळं हे पैसे वाटायला लागतात. म्हणजे कसं आहे, यांचं गणितच आहे, सत्तेतनं पैसा आणि पैसेतनं सत्य, असे हे गणित आहे. हे काय करतात, ज्या आमचे जे इथले नागरिक आहे, जे कष्टकरी आहेत, ते दोनशे तीनशे किलोमीटरवरनं इकडं राहायला आलेले आहे, हातावरचं पोट आहे, जो कोणी व्यवसायासाठी या ठिकाणी आला आहे, मराठवाड्यातला कोणतरी एखाद्या जॉबसाठी इकडं आला आहे, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी इकडं आलेला आहे, त्यांच्या शिक्षणासाठी इथं आलेला आहे. अशा लोकांना हे पैसे देऊन, धमकी देऊन आम्हालाच मतदान करायचं, आम्हाला नाही केलं तर बा, आता तर आज तर वेगळंच ऐकतोय, गुगल पेनी पैसे देतात. माझी विनंती आहे जे पैसे घेतात त्यांना की गुगल पेनी तुम्ही त्यांचे पैसे जर घेतले आणि यदा कदाचित त्यांचा पराजय झाला तर सगळ्यांना बोलून ते पैसे पुन्हा वसूल केले जातील. आता हे जे पोलीस गस्त घालतात, आम्ही आमचे कार्यकर्ते आमचे सहकारी फिरत असताना कुठं असं आढळलं तर आम्ही पोलिसांना कळवतो. इव्हन सोमेश्वरवाडीमध्ये परवा दिवशी असं झालं किंवा इथं बालेवाडीमध्ये असं झालं की तेथील स्थानिक नागरिकांनी फोन केले की इथं काहीतरी गडबड चालू आहे म्हणून. मग तेव्हा आम्ही आणि पोलीस पद अधिकारी तिथं पोहोचले, त्यावेळेस तिथं दीड लाख रुपयाची कॅश सापडली, मतदार यादी सापडली, त्यांचे पॅम्पलेट सापडले, त्यांच्या ज्या डायरीमध्ये कोणाकोणाला पैसे दिलेत ते सापडलं. हे पैसे देऊन मतदान विकत घ्यायचं अतिशय घाणेरडा प्रकार या ठिकाणी चाललेला आहे आणि सर्वसामान्य जनतेवरती ते त्यांचा जो दहशतीचा आवाज आहे, ही दहशत तीच लोक मोडून काढतील. पैसे घेतील, नाही घेतलं तर परत मार खावा लागेल, पण पैसे घेऊन ते मतदान नक्कीच कमळालाच करतील.
या भागामध्ये त्यांच्यासाठी तरी काय केलंय? दर महि दर वर्षाला काहीतरी एक सातशे आठशे रुपयाची बॅग द्यायची, त्यांच्या उपकार केल्यागत दाखवायचं आणि इलेक्शन आल्यानंतर त्यांना दोन पाच हजार रुपये द्यायचं, मतदान आम्हाला करा असं दाखवायचं. हे त्यांना पण आत्ता पसंत नाहीये. त्यांच्यावरती आम्ही उपकार करतोय असं ते दाखवतात. त्यामुळे ते पण थोडेसे आता थांबलेले आहेत, दबकलेले आहेत की नको, हे थांबवा आता, विकासाला विकासाला प्राधान्य द्या.
खरं आहे, मतदार आता सुज्ञ झालाय. विकत दिलेलं, विकत घेतलेलं मत हे पुढच्या पाच वर्षांसाठी तुमच्या डोक्यावर एक प्रकारचं ओझं बनतं आणि हे ओझं उतरता उतरत नाही. हे कळून चुकलेला मतदार यापुढे पैशाने विकत घेतलेल्या मतांचा आणि त्या मतांवर निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीचा कधीच आदर करत नाही. त्यामुळे आज तुम्ही बघता, जे मतांचा जोगवा मागायला लोकांच्या दारोदार हिंडतायत त्या उमेदवारांना कशा पद्धतीनं लोक वागणूक देत आहेत. त्या तुलनेत महाराष्ट्रात बहुचर्चित असलेला हा प्रभाग क्रमांक नऊ आणि या प्रभागातले एकनिष्ठ निष्ठावान अशा शब्दांना ज्यांची उपमा दिली जाते किंवा या या शब्दांचे प्रतिशब्द म्हणून ओळखलं जातं, अशी एक नवी ओळख मिळालेले लहू बालवडकर आपल्यासोबत होते. त्यांनी त्यांच्या प्रभागात करावयाच्या ज्या विकास कामांची जंत्रीच वाचून दाखवली आणि अर्थातच त्यांच्या मागे डबल इंजिन सरकारची ताकद असल्यामुळे आणि जर महापालिकेत त्यांचंच सरकार, त्यांच्याच पक्षाची सत्ता आली तर हे ट्रिपल इंजिन होणार आहे. त्यामुळे इथल्या मतदारांचा विकास, या मतदारसंघाचा विकास, प्रभागाचा विकास हा निश्चित ठरलेला आहे असं वाटतंय आणि त्यामुळेच विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकते. सुज्ञ मतदारांकडून सर्वसामान्यांमधलाच एक कार्यकर्ता जेव्हा निवडून दिला जातो तेव्हा सोळा जानेवारीला निकालानंतर उधळला जाणारा जो गुलाल आहे तो एका सामान्यातल्या अतिसामान्य कार्यकर्त्याच्याच माथी लागेल याबद्दल माझ्या मनात तरी तीळ मात्र शंका नाही. घोडा मैदान दूर नाही, बघूया काय होतंय. तोवर बालवडकर साहेब तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्यासारखा नगरसेवक या भागाला लाभो याच अपेक्षेसह तुमची रजा घेतो. धन्यवाद.
मी बोललो त्यासनी, माझी लेक माझ्याशी आजपर्यंत कधी बी खोटं नाही बोलली. ए,
मी खोटं बोलले बाबा तुमच्याशी. हे काय रिक्षातच आहे, पोचेन लवकर. Thank you.
बिचारी रोज चार किलोमीटर कॉलेजला चालत जाते. गावी बापाला फोन करून सांगते, मजेत.
सॉरी बाबा, पण आता नाही, आता सगळं छान आहे. तेव्हा महाभकास होतं, आता सगळं झकास आहे.